नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे साईराज आणि रमाचं लग्न होत असतं तेव्हा मात्र जेव्हा तो मंगळसूत्र गळ्यात घालतो तेव्हा मात्र रमाला तिचा भूतकाळ आठवतो आणि तिला अक्षय आठवतो. त्यामुळे ती जोरातच अक्षय म्हणून उठून उभं राहते आणि त्यानंतर आता लगेचच काय झालं हा सगळा प्रकार साईराज आणि तिची आई विचारू लागते. तेव्हा ती म्हणते, माझं याआधी लग्न झालेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही माझं दुसरं लग्न लावून देता. तेव्हा मात्र आता साईराज म्हणतो की तुम्ही तुमच्या मार्गाने जा. आणि आता असं म्हणून आता तो रमाला त्या बंधनातनं मोकळं करतो. इकडे रमा मात्र धावत पळतच पुण्याला येते आणि त्यानंतर आता ती पार्वती निवासपर्यंत पोहोचते आणि आता ती दरवाजा उघडते. त्यानंतर मात्र तिथे आत जाते. इकडे मात्र अक्षय आणि माही सुद्धा पूजेला बसलेले असतात आणि जेव्हा रमा गेटच्या आत पाऊल ठेवते तेव्हा लगेचच अक्षय उठून उभा राहतो की बाहेर कोणीतरी आलंय वाटतं आणि असं म्हणून तो पूजा सोडून उठून बाहेरच्या दिशेने जातो. इकडे मात्र पार्वती निवासच्या बोर्डवर रमा हात लावते आणि माझं घर म्हणून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. इकडे आता दरवाजा वाजवण्यासाठी ती बेलला हात लावते, तेवढ्यातच मात्र अक्षय तिथे येतो आणि तो दरवाजा उघडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.